ढासळत चाललेली कुटुंब व्यवस्था. मित्रांनो, घरोघरी असं काही चित्र दिसत आहे. एकतर मुलं मुली हायर एज्युकेशन घेत आहेत, म्हणजेच शिकाल तर टिकाल हे ब्रीद आता प्रत्येकाला माहीत झालेलं आहे आणि प्रत्येकालाच कुठेतरी एक चांगलं जीवनमान मिळवण्यासाठी शिक्षण फार महत्त्वाचं आहे हे उमजलेलं आहे. मग मुलींच्या बाबतीत असो अगर मुलांच्या बाबतीत असो, प्रत्येक पालकांची ही धडपड की अरे आपल्या मुलाला मुलीला खूप चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे आणि शिक्षण मिळाल्यानंतर तशीच त्यांना धडपड करून चांगल्यापैकी नोकरी मिळाली पाहिजे, मोठ्या शहरात त्यांचं वास्तव्य झालं पाहिजे, त्यांना एक सुखी समाधानी आनंदी जीवन ज्याची व्याख्या सध्या फक्त भौतिक सुखांची लंबी चौडी यादी असं त्यांना आयुष्य मिळालं पाहिजे अशी पालकांची सुद्धा मानसिकता झाली आहे. त्यातल्या त्यात प्रत्येक घरातल्या आयांची ही अवस्था आहे. त्यातून मग शिकली सवरलेली मुलगी आणि तिची आई असं जर दृश्य असेल तर त्या परिवारामध्ये या दोघींचं थोडं वेगळंच स्थान असतं आणि ते त्यांनी स्वतः निर्माण केलेलं असतं. परिणाम या सगळ्या गोष्टींचा आज सोशल इम्बॅलन्स असं ज्याला आपण म्हणतो, समाजाचा एक समतोल बिघडलेला असणं याकडे जास्त झालेला आहे. हा बॅलन्स बिघडत चाललेला आहे, बिघडलेला आहे. साधं मी तुम्हाला उदाहरण देतो एका शहरातलं, पुणे शहरातलं, जे की कौटुंबिक न्यायालयातली कथा आहे, ज्या ठिकाणी पती पत्नी एकमेकांमध्ये जर काही विसंवाद असतील तर आता आपण एकत्र राहू शकत नाही म्हणून घटस्फोटाचे अर्ज घेऊन त्या न्यायालयात वकिलामार्फत अर्ज दाखल केले जातात. आता एक 10 वर्षापूर्वीचा जर काळ पाहिला, म्हणजे अगदी मी सांगतो की कौटुंबिक न्यायालयाची स्थापना झाल्यापासून गृहीत धरा तुम्ही, त्यावेळेस जी काही रोजची दाखल होण्याची संख्या होती, एक फॉर एक्झाम्पल मी पुणे शहर घेतोय, जिथली जुजबी माहिती मला आहे आणि म्हणूनच या शहराचं उदाहरण मी तुम्हाला देतोय. ज्या वेळेस कौटुंबिक न्यायालय म्हणजेच मुख्य न्यायालयांकडं या अशा केसेसचा निपटारा करण्यासाठी वेळच अपुरा पडायला लागला आणि ही संख्या वाढत चालली हे लक्षात आलं, त्यावेळेस शासनाच्याही लक्षात आलं की याच्यासाठी आता आपल्याला वेगवेगळी न्यायालयं स्थापन करावी लागतील, ज्या ठिकाणी फक्त अशाच पद्धतीचे दावे चालतील. म्हणजेच पती पत्नींमधले संबंध हे ताणले जाणं याची सुरुवात जवळपास 15 ते 17 वर्षापूर्वीच झालेली आहे असं म्हणल्यास वावगं ठरू नये. आणि मग ही संख्या जी काही होती 15-17 वर्षापूर्वी, रोजचे प्रकरणं दाखल होण्याचा वेग आणि रोजची प्रकरणांची संख्या, या संख्येमध्ये जवळपास इनिशियल स्टेजला जी संख्या होती त्याच्यामध्ये चौपट ते पाचपट वाढ झाली आहे असं दृश्य सध्या दिसतंय. म्हणजेच जितका सुशिक्षितपणा जास्त वाढत चालला समाजात, तितकेच पतीपत्नींमधले मतभेद वाढत गेले. म्हणजे जितकं आपण इक्वॅलिटीला महत्त्व देत गेलो, मुलगा आणि मुलगी यांना समान शिक्षण या संधी उपलब्ध करत गेलो, मुलीसुद्धा नोकरी करू लागल्या, मुलींच्या आईला सुद्धा अभिमान वाटू लागला, लग्न म्हणजे एक बाजार होऊ लागला. माझ्या मुलीला 12 लाखचं पॅकेज आहे, मग मुलगा 20 लाखाच्या पॅकेजचा हवा. अशा ह्याच्यात मुलींची मानसिक कुत्तरोड होत गेली. शिक्षण संपेपर्यंत वय 24-25 व्हायला लागलं. त्याच्या पुढं मग या पॅकेजच्या भानगडीत मुलीचं वय 29 पर्यंत झालं. पूर्वीच्या काळी 18-19 या वर्षात 20-22 इथपर्यंत लग्न नक्की व्हायची. 20-25 वर्षापूर्वीचा कालावधी जरी धरला तरी ही गत होती 2000 सालची. त्याच्यामध्ये आता आमूलाग्र बदल झाला. मुलींच्या पण इच्छा आणि मुलींच्या आईवडिलांच्या इच्छा. सर्वप्रथम कोणत्याही मुलीच्या घरामध्ये किंवा मुलाच्या घरामध्ये मुलीचं कॅरेक्टर कसं आहे याच्याविषयी न विचारता मुलगी काही काम करते का, एम्प्लॉईड आहे का, लग्न झाल्यावर नोकरी करण्याची तयारी आहे का, मग भले ती काळी सावळी असू दे, शेंबडी असू दे, नकटी असू दे, बारकी असू दे, दिसायला दिसायला अगदी बऱ्यापैकी असू दे, फार मोठी सुंदर नको, अशा प्रकारच्या अटी घेऊन जर मुलांचे पालकसुद्धा जर जात असतील आणि मुलीची आई जर पॅकेज बघत असेल, मुलगा कसा का असेना, या जर गोष्टी होत असतील तर हा सोशल बॅलन्स हा पुन्हा ताळ्यावर येणं कदापि अशक्य आहे, अशीच सध्या परिस्थिती निर्माण झाली आहे. आता हिंदू विवाह कायदा सेक्शन 13B(1) आणि 13B(2) हा हिंदू मॅरेज ॲक्टची ही दोन कलमं ही सहसंमतीने विभक्त होण्यासाठी कायद्यामधल्या तरतुदींची कलमं आहेत. या गोष्टीसाठी सुद्धा आज पुणे कौटुंबिक न्यायालयामध्ये गर्दी दिसते, गर्दी. अक्षरशः ते दृश्य पाहून मन हेलावतं. एखादं वर्ष सोबत काढायचं, 6 महिने सोबत काढायचे, मुलाची सगळी माहिती काढून घ्यायची मुलींनी, मुलाला पॅकेज किती आहे, त्याच्याशी सलगी वाढवल्यानंतर ही माहिती मिळालेलीच असते की तो नक्की कुठला आहे, किती शेतीवाडी आहे, घरात कोण कोण आहे, आणि मग प्लॅन्ड मॅरेज करायचं. 6 ते 7 महिन्यात दोघांमध्ये विसंवाद सुरू झाला, सुरू करायचा आणि मग कसं बसं थोडे दिवस ढकलत सोबत राहिल्याचं नाटक करायचं आणि त्यानंतर सहसंमतीने डायव्होर्ससाठी अर्ज करायचा. त्या नियमात बसलो आपण, 1 वर्ष झालं बाहेर राहून, विभक्त राहून, एकमेकांपासून दूर राहून 1 वर्ष झालं की त्यानंतर कूलिंग ऑफ पिरियड जो आहे 6 महिन्याचा तो माफ करू शकतात. या हिंदू विवाह कायद्यामध्ये तशा तरतुदी आहेत आणि लगेच तुम्हाला डायव्होर्सचं जजमेंट मिळू शकतं. डायव्होर्स बाय म्युच्युअल कन्सेंट, एकमेकांच्या संमतीने विभक्त होण्याच्या अर्जावरचा तुम्हाला यथोचित निकाल मिळू शकतो आणि दुसऱ्या दिवसापासून तुम्ही लगेच आपापलं सुंदर आयुष्य जे तुम्ही ठरवलंय की आता एकत्रात नांदून काही आनंद मिळणार नाही, आपल्याला आता विभक्त व्हायचं आहे, ती तुम्हाला लिबर्टी मिळते आपल्या या कायद्याच्या चौकटीत राहून. हे प्रकार वाढत चालले. म्हणजे डायव्होर्स बाय म्युच्युअल कन्सेंट अशा अर्जांची गर्दीसुद्धा या कौटुंबिक न्यायालयात वाढत गेली आणि समाजामध्ये हा एक ट्रेंड होऊन चालला आहे. एक समाजामध्ये लग्न खूप वर्षे टिकवणं हा बुरसटलेला विचार आहे असा संदेश जायला लागला आहे. म्हणजे उद्या एक 5 वर्षांनी काय गं, तू अजून त्याच्याबरोबरच आहेस, डायव्होर्स नाही घेतलास, असं कदाचित मुली एकमेकांमध्ये विचारतील. कारण विवाह संस्थेचा पाया खूप मोठा डळमळीत झालेला आहे. त्यातून परत लिव्ह इन रिलेशनशिप यालासुद्धा मान्यता मिळालेली आहे. त्यामुळं त्या गोष्टींकडं कल चाललेला आहे. म्हणजेच पुढची जनरेशन्स, त्यातल्या त्यात आपल्या हिंदू धर्मियांमधली ही वाढण्याची शक्यता हळूहळू कमी कमी होत चाललेली दिसतीये. मग ह्याचा अतिरेक झाला तर काय सामाजिक बॅलन्स राहणार आहे का? नाही राहणार. मग कुठेतरी कोणीतरी जागरूक झालं पाहिजे. कुठेतरी पालकांनी, मुलींनी थोडासा लग्नाच्या बाबतीतला विचार थोडीशी आपली बौद्धिक पातळी वापरून नीटपणे केला पाहिजे. थोडंसं मुलींच्या आईने मुलीची ढोकी भडकतील किंवा मुलीला समजावून सांगितलं पाहिजे, अगं आज त्याचं पॅकेज काही का असेना, उद्या तो प्रगती करू शकतो. आज तुझं वय वाढत चाललंय, तुझं लग्नाचं वय होऊन गेलंय, याच्यानंतर तुला संतती झाल्यानंतर ती संतती तुझ्या हाताशी कधी येणार, हा संसाराची घडी तुमच्या कधी नीट बसणार, अशा पद्धतीने समजावणं जर पालकांनी सुरू केलं तर अजूनही वेळ गेली नाही असं म्हणायला स्कोप आहे. जी काही कौटुंबिक न्यायालयामध्ये ही संख्या वाढतीये आणि म्युच्युअल कन्सेंट म्हणजे जेव्हा असं वाटतं की एक वर्ष आपण दूर राहिलोय आणि आता आपलं नातं पुन्हा जुळूनच येणार नाही, जुळूनच जेव्हा तुम्ही च वापरता न्यायालयासमोर, तुमच्या अर्जाद्वारे तुमचे वकील तशी केस घेऊन येतात, काउन्सिलरनी प्रयत्न करून सुद्धा तुम्ही दोघं जण आम्ही एकमेकांसाठी बनलोच नाही या निर्णयाला ठाम होता. आणि जेव्हा न्यायालयाला असं वाटतं की आता हे नातं जुळणारच नाही, तेव्हाच तुम्हाला डायव्होर्स पिटिशन तुमचा मंजूर होतो. कारण न्यायालय हे सुद्धा सामाजिक बॅलन्स राहावा, एकमेकांची नाती एकदम तुटू नयेत याच मताचं असतं. कायदे हे त्यासाठीच बनलेले असतात, परंतु या कायद्यातल्या या तरतुदीचा बऱ्याच वेळा आता गैरवापरसुद्धा होऊ लागलेला आहे असं न्यायालयामध्ये जी काही गर्दी दिसते त्यातल्या काही लोकांशी बोलल्यावर आणि जी काही गुप्त चर्चा चालू असते त्यावरनं असे निष्कर्ष काढता येतात की now this law has also become a point of business as far as advocacy is concerned. अशी पण काही वाईट दृश्य त्या प्रोफेशनला शोभणार नाहीत अशी दिसू लागलेली आहेत. म्हणजे अक्षरशः अशा मुलांना फसवणाऱ्या मुली आणि काही वकील यांचीसुद्धा रॅकेट्स तयार होत आहेत असं दृश्य आहे आणि हे अतिशय घातक दृश्य आहे समाजाच्या दृष्टिकोनातनं. त्यामुळं कोणत्याही कायद्याचा जर कुठला गैरवापर व्हायला लागला आणि ते जर प्रशासनाच्या निदर्शनास आलं तर त्याला काहीतरी कडकपणा आणण्यासाठी पुन्हा त्याच्यात काही क्लॉजेस ॲड केले जातात किंवा काही कायदे नष्ट करावे लागतात.
असं काहीतरी आता या सामाजिक भान राखून आपल्या या कायद्यामध्ये पुन्हा काहीतरी दुरुस्ती होईल असं मला तरी वाटतं. सामाजिक बॅलन्स राखण्यासाठी, हिंदू विवाह संस्था टिकवून ठेवण्यासाठी मुलांचे पालक आणि मुलींचे पालक हे दोन्हीही तितकेच जबाबदार आहेत. त्यामुळं त्यातल्या त्यात जास्तीत जास्त संख्या जेव्हा काही प्रकरणं पाहिली तेव्हा असं दिसून आलं की मुलींच्या आई या मुलींना फूस लावतायत, निगेटिव्ह फूस लावतात. तर असं घडलं नाही पाहिजे. कित्येक सुशिक्षित समाजामध्ये सुद्धा या मोबाईलचा या मुलगी आणि मुलीची आई या गुप्तपणे जो वापर करतात आणि मोबाईलवर आई जे काही संभाषण करते त्या मुलींशी, हा संभाषणाचा जो काही असतो सारांश तो मुलीला भडकवण्याचा असतो. त्यामुळं संसार टिकेनासे झाले आहेत. एक गोष्ट आहे, जुन्या काळात सांगितली जायची की मुलीने एकदा दिल्या घरी गेली की तिचं माहेर तुटलं फक्त सणांपुरतं. त्यामुळं माहेरच्या कोणत्याही व्यक्तीचं काहीही ऐकायचं नाही, आपण भलं आणि आपला संसार कसा उभा राहील याकडंच लक्ष द्यायचं, असं जुन्या काळात जे सांगितलं जायचं तीच शिकवण आज मुलींना पुन्हा एकदा देण्याची गरज निर्माण झाली आहे, असंच मला तरी सगळ्या प्रकरणांवरनं वाटतंय. चला अपेक्षा करूयात की या कौटुंबिक न्यायालयात होणारी गर्दी कमी व्हावी, म्हणजेच समाजामध्ये विवाह संस्था टिकून राहण्यासारखं वातावरण निर्माण व्हावं, विवाह टिकण्याची संख्या वाढत जावी, डायव्होर्सची संख्या कमी कमी होत जावी, एकमेकांमध्ये अंडरस्टँडिंग असावं, अशी काहीतरी एक चांगली घटना समाजात घडत जावी आणि या समाजाचा बॅलन्स कधीही हा इम्बॅलन्स होऊ नये. याच अपेक्षेसह समाजाचं हित काहीतरी चांगलं राहावं असं वाटतं, म्हणूनच हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्याकडच्या सगळ्या तरुणाईला हा व्हिडिओ शेअर करा. मुलींच्या आयांना त्यातल्या त्यात जरूर शेअर करा.